दर्यातली माती बहीण भावंड एका दर्यातली माती, आपल्याला जन्म देतान बया येती काकुलती, आपल्याला जन्म देता रे बया येती काकुलती. काय सांगू या देवाला, काय सांगू या देवाला, आपला विषे दे रे मपल्या भावाला, मपला विषे दे रे मपल्या भावाला.
पप्पी दे ना. केस कस का पडले
बहीण भावंड एका धाग्यातला धागा, बहीण भावंड एका धाग्यातला धागा, अन रुसू नको बाई भाव जय चंद्रभागा, रुसू नको बाई भाव जय चंद्रभागा.
पडले असं नाही नाही.
काय सांगू या देवाला, काय सांगू या देवाला, आणि मपला विषे दे रे मपल्या भावाला, मपला विषे दे रे मपल्या भावाला. तुझी धनही संपत नाही लागत मला, धनही संपत नाही रे लागत मला, आणि कुंडलिका सारख सांभाळा आई या बापाला, कुंडलिका सारख सांभाळा आई या बापाला. काय सांगू या देवाला, काय सांगू या देवाला, मपला विषे दे रे मपल्या भावाला, मपला विषे दे ना मपल्या भावाला. आई बापाची सेवा करतो भाव धरून निकट, आई बापाची सेवा करतो भाव धरून निकट, जाय पंढरपुरात कशी बिरकवलीट, पाय पंढरपुरात कशी बिरकवलीट. काय सांगू या देवाला, काय सांगू या देवाला, मपला विषे दे रे मपल्या भावाला, मपला विषे दे रे मपल्या भावाला. पाय बरं आलं का?
हम्म.